नमस्कार मित्रांनो, कोणाच्या घरी मुलगी जन्म घेते? स्वामींनी दिलेले हे सुंदर उत्तर एकदा नक्कीच ऐका. नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारे बाळ मुलगा असेल किंवा मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते. काही जण असे असतात की ज्यांना मुलगा किंवा मुलगी दोन्ही चालतात किंवा काही जण असे असतात की त्यांना फक्त मुलगा हवा असतो. परंतु आपल्या आजूबाजूला असे सुद्धा काही जण असे असतात की त्यांना मुलगी हवी असते. म्हणूनच आजच्या लेखामध्ये आम्ही मुलींविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहे. मित्रांनो, जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंद, उत्साह आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरातील सारे दुःख पळून जातात. घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंद आणि उत्साही राहते. ज्या घरात लहान लहान पावलांचा, पैंजणांचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव नांदते आणि सारे दुःख पळून जातात. असे म्हटले जाते की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते. पहिली बेटी ही धनाची पेटी असते असे म्हटले जाते. भगवंत सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत. जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवतात. प्रत्येकाच्या घरी भगवंत मुली पाठवत नाही. ज्यांच्या देण्याची, दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्याचमुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळते. मित्रांनो, एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्यांच्यासोबत दोन मुली दिसल्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुसऱ्या मुलीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की बाबा, तुम्ही कोठे निघाले आहात? त्या शेतकऱ्याने सांगितले की मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. आणि त्यावेळी स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर तुम्ही असे करा की तिला माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात आपण गेलो की मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार असत नाही, उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करत असते. मुली कधीही वडिलांना ओझे वाटत नसतात. ज्या माणसाला मुली ओझी वाटतात तो मनुष्य बाप असू शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आई वडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी आपल्या आई वडिलांना कधीच दुःखात पाहू शकत नाही.
आणि आई वडिलांना थोडेही दुःख झाले तर मुलीचे हृदय कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात हसत खेळत असते, बागडत असते. परंतु एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण करत राहतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून ती जेवण करेल. वडील कामावरून दमून भागून आल्यावर ती त्यांना पाणी आणून देईल, त्यांची विचारपूस करेल, काही हवे नको ते पाहिल आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरी चिंता दिसल्यास त्यांना कारण विचारेल. आणि मित्रांनो, मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते की त्याच्या वडिलांची काळजी घेते. वेळ प्रसंगी रागावेल तर काही वेळा लाडात येऊन बोलेल, चूक असेल तर त्यांना दाखवून देईल. परंतु ती जर सून असेल तर जितकी काळजी वडिलांची घेईल तितकी सासू सासऱ्यांची घेणार नाही. मुलीला लांब दिले असेल आणि तिला माहेरी येणे जमत नसेल तर ती आपल्या आई वडिलांच्या आठवणीने व्याकुळ होईल. अशी कोणती स्त्री नाही जिला आपल्या आई वडिलांची आठवण येत नाही. मुलीला सासरी जाताना पाहून वडील दरवाजा आड राहून रडतात. जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा. अशा मुली ज्यांची फक्त देण्याची नीती असते अशा नशिबवान लोकांच्याच घरी जन्माला येतात. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास लाईक आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.